सांगायचा मुद्दा असा आहे की तुमच्या कविता ताईला येत नाही त्या पोळ्या बनवायला.
आई शपथ मला पोळ्या येते, ह्यांचं काय सुद्धा ऐकू नका तुम्ही, खोटं बोलते आता या. मी आई शपथ घेऊन सांगते मला स्वयंपाक सगळा येतोय, कुठला येत नाही असं नाही बाबा, आपण स्वयंपाकात एक्सपर्ट आहे. पण काय झालंय, अं, कणिक चेचली नव्हती मित्रांनो.
अहो जे स्वयंपाक येत नाही ती व्यक्ती असंच म्हणतो, बापा शपथ मला स्वयंपाक येतो.
तुम्हाला माहित आहे मला येतंय का नाही, पण कोणी
तर मित्रांनो सकाळ सकाळ चालू आहे तुमचा कविता ताईचा स्वयंपाक चुलीवर, आणि चुलीनं जरा धूर मारला हो,
धूर जरा नाही वा, लय मारला धूर जरा कशाला
त्यामुळं लागले ते मुसू मुसू कराय, पण ती पोळ्या काय गोडच्या खराट होणार ते बरं का.
नाही त्या होत ह्यानं ह्यानं व्हायला लागलंय बघा, ह्यानं खाकान ह्यानं ह्या
तर तुम्हाला सांगितलंय ते नुसतं तांबड्या चटणीची दोन किलोची ऑर्डर आली आहे.
नुसते तांबडा द्यायचा आहे त्यांना कांदा.
नुसतं हाय असं काढून त्यात मीठ पण टाकू नका म्हणून त्यांनी सांगितले. मग त्यांना हाय असं बघा हे जातात ते डंकव झालंय सगळं नीट, थोडं उन्हाला लावायचं आणि आणायचं कुठून, आहे का नाही.
हम्म, नीटनेटकं करून ठेवलंय. आता जायचं स्वयंपाक झाल्यावर. कालचं विसू पुराण होतं म्हणलं दोन पोळ्या करावं त्या.
हे बघा हे पोरांना.
हा तर जायचं.
आणि तुम्हाला तर सांगितलं होतं काल कविता ताई तुमच्या अचानक आजारी पडली, आणि अचानक आजारी पडल्यामुळं स्वयंपाक केला नाही आणि पोळ्या पण केल्या नाही त्या. मी तर काय खात नाही बा, मला चालतच नाही ते.
पोळ्याची अलर्जी आहे हो त्यांना, चालत नाही. दुसरं सगळं चालतंय, पोळ्या तेवढ्या चालत नाही.
आणि जळण तिथं दादून टाकलेली शिळीन दाव्यात गुंतवून लागली बा, उड्या हाणायला लोढणा घातल्यागतच झालाय तिला.
लय झाली बघा आपली पोळी तयार.
कशी फुगली बघा
फुगली तर का
कविता ताई, फुगत नाही अशी फुगली
मला दिसच नाही की.
दिसतंय का आता तर.
येते तर मला. अहो खरंच चूल फरारा करते, कोण येतंय पाहुणं व?
कोण यायचं?
आली का मित्रांनो पोळी बघा बरं
आली आली आली, टम झाली बघा हे बघा
आली का
आली की
अजून बघा बरं का.
नाही हो, ती तुमच्यासारखी फुगत नाही, त्याला काय करायचं सांग.
माझ्यापेक्षा रगील फुगली, अजून किती फुगायचं तिला.
करणारीच अशी फुगती म्हणल्यावर पोळीने किती फुगाव. हा औ
<laughs> तसं काय नाही, मी फुगत नाही कोणावर, आहे का नाही मित्रांनो? माझ्यावर सगळी फुगते ती.
कोणावर फुगत नाही ती, फक्त फुगली तर माझ्यावरच फुगते, बाकी कोणावर रागाला जात नाही, आहे का नाही.
तेवढं बरं माहिती आहे बघा, तेवढं बरं कळतं या.
वाईट दिवस आलं राव,
वाईट दिवस आलं.
आम्ही बायका फुगायचं, ती बायका आमच्यावर फुगायला लागले.
ए हो का मित्रावर पोळी बघा कशी झाली आपली. अयो पुळतय दुधात तुपात आपणच खाणार आहे मित्रांनो.
तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात बघा.
मी दादून वंकार ह्यांनी खात नाही पोळ्या, त्यामुळं आपल्यासाठी चालू आहे बघा ही पोळ्या चार करायच्या त्या. लई केल्यावर पण खात नाही ती पोरं, म्हणून थोड्याच करायच्या त्या. कारण की मला हाय दुसरं काम, दुसरं काम म्हणून तर या इथं मिरच्या ठेवले त्या तुम्हाला तर आता आधी दाखवलंय. अजून ते ठिक्यात आहे ते नीट करायच्या, त्या सगळा मसाला भाजायचा आहे.
कारण की आपला जी पहिला इसरू होता ती संपलाय, आता नवा आणि ताजा करायचा आहे. जे काय केलेलं होतं ते दोन ते तीन दिवसात बघा चांगला प्रतिसाद तुमचा सगळ्यांचा मिळाला, सगळी आपली चटणी खपली. आता अजून ह्यांनी काल बाजार आणलेला तर तुम्हाला मी सगळ्याला दाखवलाय. आता ते नीट करायचं आहे बघा सगळं, आज वेळभर तीच काम आहे, दुसरं काय नाही.
मग उरका की आज चपात्या बी खायच्या ते आणि पोळ्या बी खायच्या, ते खायचे चपात्या आणि कामाला लागायचं असतं.
दुधात पोळी चांगली लागते व, पण तुमची दृष्ट झाली की माझ्या पोळीला
फुटली पोरांना लय भरलं हो तुम्ही त्यात.
जरा
खायचे आहे म्हणून काय गपगबीत करायचा बेत चालू होता.
जरा काय गोष्टी झाली
काय नाही, काय झाली आता काय माहिती.
हा
फुगती का नाही फुगती का नाही पोळी कुणाच ठेवू आता.
फुगणार की आता ही अशी फुगली म्हणल्यावर तिला काय झालं काय झालं माहिती आहे का, अं, इकडं पुराण इकडं जातंय, इकडं इकडं जातंय, पण हिला काय झालं जरा ती आली म्हणल्यावर उईसं डगळून पुराण भरलं.
मग मी अगोदरच म्हणलंय पोरान जरा जास्त झालंय त्यात आणि पीठ कमी पडलं.
असं ते आता काय असेल ते असं फुटू रुसू खायचीच, आता काय करायचं नाही इलाज आहे आता, का नाही मित्रांनो. तर मी काय बोलत होती
अहो अखंड केली तर मोडूनच खायचे,
तसं नाही, मी मागाशी काय म्हणत होती, अखंड करू द्या नाही तर मोठी करू द्या नाही तर तुटकी करू द्या, खायचीच आहे, त्याचा काही विषय नाही.
तुपात तुम्हाला खायचे.
तुपात खायचे. तुम्हाला काय मुस्क लावलंय बी खायला का खाऊन खाऊ नको म्हणतंय? आ
जाऊ द्या, द्या दोन किलो तूप, आम्ही चपात्याच भिजू घालून खातो.
काय राव माझ्या पोळीला तुमची दृष्टी लागली
लागली.
मग काय तर
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचा मुद्दा असा आहे की तुमच्या कविता ताईला येत नाही त्या पोळ्या बनवायला.
आयुष्यपत मला पोळ्या येते, ह्यांचं काय सुद्धा ऐकू नका तुम्ही, खोटं बोलते आता या. मी आयुष्यपत घेऊन सांगते मला स्वयंपाक सगळा येतोय, कुठला येत नाही असं नाही बाबा, आपण स्वयंपाकात एक्सपर्ट आहे. पण काय झालंय अं, कणिक चेचली नाही होती मित्रांनो.
अहो जे स्वयंपाक येत नाही ती व्यक्ती असंच म्हणतो, बापा शपथ मला स्वयंपाक येतो.
तुम्हाला माहित आहे मला येतंय का नाही, पण कोणीही असू द्या करणार या वेळ का होईना काय ना काय मिस्टेक होती तुझ्याकडनं.
मिस्टेक काय नाही मित्रांनो, हिनं हुंडा केला कणकेचा बारीक आणि पुराण भरलं भरपूर, त्यामुळे तसं झालं. दुसरा फॉल्ट काय नाही, हिला स्वयंपाक येतोय कुठला येत नाही असा विषय नाही. चेष्टा केली पण लयच राग आला बघा, नाकावरच राग आहे लगेच.
राग नाही बाया तुमच्या,
आई शपथ आहे आपल्याला सगळं येतंय सगळं येतंय
<laughs> मग भ्या वाटतं यार उगा करणं येतच नाही माणसाला. जर असं खूप हे करता जाता चपात्या तर फुलावणी केल्या त्या बघा बहिणीनं माझ्या, बघा चुलीवर चपात्या इथे या लावणी चपात्या कशा झाल्या त्या बघा बरं. बघा या असलं स्वयंपाक करून मला नावच त्यात हे काय ते नाव ठेवत्यात या.
नाव ठेवते तर.
असं असतं का कुठं?
तर मित्रांनो, ही ना आता ज्या तुम्हाला चपात्या दाखवल्या ह्याच गव्हाच्या आपण शेवाळ्या बनवणार आहे.
होय होय, तेवढं सांगता सांगता राहिलं.
मुंबईच्या ताईने आपल्याला पाच किलो सांगितले त्या, पण त्यांना म्हणलं आज तुम्ही बाराच्या पुढं फोन करा, म्हणजे कसं बजेट बसतंय ते सगळं तुम्हाला डिटेल सांगतो म्हणलं त्यांना.
आज करायच्या त्या शेवाळ्या. घाव जेवढा होता होईल एवढा आपल्याला भारीतला आणायचा आहे. आपण जी घरी हम्म लाल भडक शेवाळ्या होते त्या, जेवढा चांगला माल असेल तेवढी मालाला क्वालिटी चांगली येते मित्रांनो.
गहू चांगला असेल तर शेवाळ्या चांगल्या होत्या त्या बघा मित्रांनो.
आता ही पोळी बघा काय कसला कशाचा रोड झाला कुणाला
रोड झाला, डांबरी रोड झाला का?
डांबरी रोड झाला का? तसं नाही काय. आता ही कसला जरी काय जरी रोड झाला, मी रोट म्हणलंय तुम्हाला, डांबरी रोड नव, रोट
मला रोड ऐकू आलं म्हणून म्हणलं या अजून कुठल्या रस्ता केला काय.
कसली तर झाली तर
फुगती आहे चपाती ती पोळी बरं का, पण तू ती उलतान्यानं हाणून हाणून त्याला फुगू दे नाही.
पण जरा वा ती तशीच राहून दे, ती माझी मी खाती, बिघडले माझ्याकडनं म्हणल्यावर माझी मी खाती, दुधात काय होत नाही त्याला. आपलं दूध तापवून ठेवलंय लाल भडक, ही बघूल्या तेव्हा इथंच आहे, बाहेर पण नाही, घरातच आहे, ही आपल्या गोट्यात.
नाही बाहेर पण नाही, घरातच आहे, आणि घरात पण नाही, गोठ्यात आहे. काय बोलायला लागली काय, ती पोळी फुटली, ती पाकच मिस्टेक झाली काय काय.
काय तर बघा तुम्ही जरा ही करत नाही विसम, काय करावं मग.
बघा की मित्रांनो, सण सुद्धा आहे, ही पोळ्या करून खाते ती. मी पोळ्या खात नाही म्हणल्यावर मला म्हणते ती का तुम्हाला एखादी शेंगदाण्याची पोळी करतो, खावा तुम्ही दुधासंग.
शेंगदाण्याची पोळी खाते तर शेंगदाण्याची
हा औ हे कशा डाळीच्या पोळ्या हाणते ती डाळीच्या. औ
काय मिस्टेक झाली ती हो गड्या.
तर जाऊ द्या मित्रांनो, चेष्टेचा विषय झाला. तर आज आपण बनवणार आहे बघा शेवाळ्या.
तुमचं काय जेवण केलं नाही म्हणून आवाज येईना काय घेणार देत.
माझा आवाज चिकार आहे हो, तुमचाच आवाज कमी आहे.
माझा आवाज पण रगील आहे की तुमच्यावर काय नाही. मी आपण सकाळ सकाळी एक प्याला म्हणता म्हणता दोन तीन प्याला चहा पिली, त्यामुळे माझा तर आवाज एक नंबर आहे. आ
पण आम्हाला साधं कोणी प्यायला बरं दूध दिलं नाही, त्यामुळे कसा आवाज काढायचा सांगा बरं.
आवाज प्याला भर दूध दिला नाही, नुसतं दुधाचा एक बिस्किटच्या पुड्याचा वास घेतला बघा दाजीनं, बाकी काय केलं हा
हां काय बघा, या अशा जर घरात बायका असल्या वास दाखवणाऱ्या तर कसं माणसानं जगायचं.
खाऊन पिऊन शिना नाही म्हणल्यावर मग माणसं नाही का टकुर हालायचं वय.
हां उठल्या उठल्या बसवलंय बघा ते मिरच्या नीट करायला, सगळ्या मिरच्या नीट करून घेतल्या की बसवलं इथं, झाल्यावर जेवाय वाढते म्हणून कोपऱ्यात आपलं.
नव तुम्ही एकट्यानं केले त्या का?
मग कुणी केले ते?
मी काय करू लागितलं का नाही तुम्हाला? आ का तुम्ही एकट्यानंच केलंय?
अगं केले ते घे, काय तो केलं सांग की.
मग कणिक मळून ठेवली, दूध तापाय ठेवलं की तुम्हाला मिरच्या नीट करू लागायला लागली. आ अजून काय करायचं सांगा बरं.
बर पोळ्या करायचे ते.
पोळ्या तीनच केले त्या, माझ्या पुरत्या, अंकू पुरत्या आणि दादू पुरत्या, कळलं का तुम्हाला?
बघा मित्रांनो कसं त्यांचं त्यांचं बजेट बसवलंय, पण आपल्याकरता काय नाही, नुसत्या चपात्या करून ठेवले ते, खावा काय खाय.
काय खायचं ते खावा. अजून एक करते पुरी नजर खाली चार करते.
बाकीची कणिक ठेवते.
तर जाऊ द्या मित्रांनो, आपल्या चुलीवरला स्वयंपाक कसा झाला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा. सण काल झाला पण काल हिनं जास्त बनवलं नव्हत्या, ताजं ताजं चांगलं लागतंय म्हणली, त्यामुळं थोडं ठेवलं होतं.
<laughs>
जे काल बनवले होत्या ते रात्री लय नव्हत्या बनवल्या, काल पण पाच सहाच बनवले होते है ना.
चार होत्या काल, पाच सहा होत्या, चार होत्या.
निवात तेवढं ढिगभर बनवलं होतं बघा,
निवांत सगळ्यांना दाखवावं लागतं सगळ्या देवाला.
म्हणून आता उरलेले पुरणाचे बनवाय चालू आहे.
तर मित्रांनो सांगता सांगता राहिलं, लवकर आपल्या काळ्या तिखटाचं बघा एक वेळ चव घेऊन शिना कसं आहे कसं नाही ऑर्डर टाका.
नाही हे आपल्याला तांबडं बनवायचं आहे बरं का.
पण ह्याच मिरचीचं काळं तिखट बनणार आहे मित्र.